नमस्कार मित्रांनो, आता आपण ज्येष्ठ म्हणजे फार्मासवर पोचलो आहे ताईंच्या. आणि खरोखर मित्रांनो, ताईने एवढं नियोजन केलं आहे की सर्व नंदी कमीत कमी एक 20 ते 22 नंदी ह्या फार्महाऊसवर थांबलेले आहेत. आणि आपले शाकीरभाई तर मित्रांनो सांगायची तर गरज नाही पण. आणि खरोखर आज चिमण्या मैदानात दाखल झाला, थोडक्यात आता उद्या पळणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं होतं इकडे येणं की ताईंचं मैदान म्हणजे काय चर्चा चालली होती ताईंच्या मैदानाची?
आता बरेच दिवसांना चर्चा चालू होती. त्याच्या अगोदर पण आलतो ताईच्या मैदानाला, पण पहिल्यांदा काही पाऊस पडला होता, मग येऊन परत गेलतो.
मग किती दिवस गॅप दिला होता आता चिमण्याला? का आता पावसाचं वातावरण पण होतं.
हा, ते पावसाच्या वातावरणामुळं गॅप झाला, काही काम ते होते, त्याच्यामुळं येणं जुळलं नाही.
पण तुमच्या गावाकडे किती दिवस झालं म्हणजे चिमण्या होता का ह्याच भागात होता?
नाही, बैल तिकडंच होता घरी.
मग तिकडे काय फेरं बिरं कसं नियोजन लावलं तिकडे?
फेरे होते ना, फेरे चालू होते बैल.
आणि अजून किती नंदी घेऊन आला तुम्ही तिकडं?
आता चिमण्या येले आणि आपला जलवा पण येणार आहे.
जलवा पण येणार आहे. म्हणजे तो आता वेगाचा जी जलवानं खरोखर कारनामा आता म्हणजे स्पीड भरपूर आहे, पण त्याला ग्रीप गावना काय नक्की होतंय?
हो. हो. कारण इकडं आपण जास्त पळेलच नाही बैल. आता येणार आहे असंच तिकडं घाटामध्ये जास्त खेळ नाही ना, 5 तारखेपासून घाट तिकडं जास्त, मग त्या हिशोबानं आता फेऱ्याच्या हिशोबानं आणले बैल ते
जलवा इकडे किती मैदान पळावला तुम्ही जलवाला?
<clears throat> जलवाल काही नाही, आता हे दुसरा मैदान येणार आहे आता ताईच्या मैदानासाठी येऊ राहिला बैल ते.
आणि जे सम्राट आणि राजा आहेत त्यांचं कसं नियोजन होतं?
<clears throat> सम्राट थोडं पाय काढतो बैल, त्याच्यामुळे सम्राटचं काही नियोजन नाही.
का तर आता किती दिवसातून तुम्ही आता हे मैदान इकडं आलाय?
इकडं आता आटपाडीत मैदान होता तेव्हापासून इकडं आता आलो.
काय जाऊ तुम्ही किती दिवस झाले ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही बैल घेऊन पळवताय?
आता बरेच दिवस झाले, पण चर्चा कारभार आता हे आपलं राजा सम्राट पळाले वडगाव हवेलीचे पेक्षा तेव्हापासून जास्त तिकडं पळू राहिलं नाही, तेवढं नव्हतं येत गॅपनच महिन्या दीड महिन्यानं कधी मध्ये येत होता.
काय काय मिळालं का तर बैलगाडी क्षेत्रामध्ये ह्या भागात पळून काय नव्हतं काय भेटलं तुम्हाला म्हणजे कसं?
याच्या अगोदर आता सगळंच नाव पण भरपूर झालं आणि इकडं संबंध ते पण भरपूर वाढले. हां.
त्यात तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, काय सांगशील का तर तुमच्या इकडली फाटी असून तुम्ही ह्या फाटी म्हणजे तीन फेरं तुम्ही कुठनं बी गाडी लावतो, कडनं गाडी लागली की आणि आतनं गाडी लागली काय कसं डिसिजन असतं की तुम्हाला गाडी वर आणि ऐन टायमिंगला तुम्ही पाक गाडीवर झोपता, ही सगळ्यात काय तर 2-3 व्हायरल तुमचे व्हिडिओ व्हायरल झालेत, काय डोक्यात असते गाडी हाणताना?
हां. हो. हां. काय नाही, डोक्यात राहतं फक्त शेवटपर्यंत निकालाची राहते फक्त अपेक्षा, तर निकाल लागायला पाहिजे आपला. कुठून बी लागली गाडी तर ते कोणी असू दे मागून, फक्त जिकाचे साठीच येते कोणी बी, कोणता ड्रायव्हर असू द्या, सगळ्याला हारासाठी कोणी येत नाही, <clears throat> सगळे जिकासाठीच येते. सगळ्यांचे प्रयत्न चालू राहते पुढच्या निकालापर्यंत आणायचे.
हा बरं ना, जीवन म्हणजे तुम्ही रेषेकडे बघत नाही, फक्त गाडीकडे ध्यान असते तुमचं.
हा. हो, गाडीकडं आपण बैलाकडेच लक्ष देतो, कुठं कोणता काय पळू राहिला काय असं आजूबाजूला गाड्या पाहत नाही, फक्त निकाला लवकर.
आता इकडे कोण कोण आलं इकडं?
आता मोठे भाऊ आणि मी आलेले.
अच्छा.
हा,
आता उद्या कोण कोण येणार आहे?
उद्या आता चिमण्या आणि जलवाची पळाल.
चिमण्या. आता ह्या चिमण्याचं नियोजन कसं असणार आहे?
चिमण्याचं पण चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. मित्रांनो बघा, म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आणि खरोखरच म्हणजे जी बैलगाडी संघटनाने आणि आपल्या लोकांनी जी प्रेम दिलं, शाकीर भाई असो किंवा बैलगाडी कुठले मित्रमंडळ, किती कॉल येतात दिवसातून तुम्हाला पहिऱ्यासाठी?
बरेच कॉल येते आता, सगळ्या संगत नाही पळू शकत आपण, कारण प्रत्येकाला दम्मा दम्मानं होतील पायरे.
विश्वा. आणि चिमण्यानं जेव्हापासनं म्हणजे ज्या कासेगावच्या मैदानातून तुम्ही चिमण्याला बाहेर काढला, हिंद केसरी पहिला वेळेस आला होता आणि तिथं हिंद केसरी झाला, तिथून पुढं कशी ग्रीप गावली तुम्हाला?
हो हो, पहिले हे कारण आपले तिन्ही पण नंदी पळत होते आणि आपल्या चिमण्यावर पण विश्वास होता भरपूर. चिमण्या यायच्या अगोदरच राजा सम्राट पळाली होती, त्याच्या अगोदरच आपल्याला फुल विश्वास होता, कारण चिमण्या पण लई मोठं नाव करणार आहे आपलं.
का तर आता मला वाटतं एक महिना झाला चर्चा चालू होती की लवकरच बकासूर आपला देव आणि चिमण्या ही गाडी पळणार आहे लवकरच. त्या गाडीवर काय किती अपेक्षा त्या गाडीवर बसायची?
गाडीत काही नाही अपेक्षा, आता कोणी बसलं तर गाडी पळणारच ती, दोन्ही नंदी पळणार आहे, त्याचा काही विषय नाही. तो पण पळणार आहे, ह्यो पण पळणार आहे आणि गाडी पण चांगली पळणार, ती लवकरच गाडी पळताना दिसणार आहे.
नेमकं कशात कशात नियोजन थांबलंय, कशात सांगशील का?
काय नाही, फक्त असेच थोडे अडचणी राहत्या, होईन 100% नियोजन ते लवकरच होणार.
लवकरच भेटेल बघायला. मित्रांनो बघा, म्हणजे शाकीर भाई आणि खरोखर त्यांचं जे कुटुंब आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये जे आल्यात, म्हणजे आत्ता पण त्यांना म्हणलं आम्हाला चला आमच्यासोबत, पण ते लगेच म्हणजे हावभाव नाही किंवा काय नाही किंवा काय नाही, चिमण्या असो किंवा आणि ह्यांच्याकडे नंदी असेल एवढ्या लांबून येतात. तर तेव्हा आज ताईचं मैदान पडलं, ताई व इथं बसल्यावर काय नव्हतं होता, कसं वातावरण पहिल्यांदाच तुम्ही आला वाटतं इथं.
काय नाही, याच्या अगोदर पण ताईच्या इथं गोट्यावर आलतो. ताईचं पण नियोजन ते एकदम एक नंबर आहे. सगळ्यांचे माणसं पण 100-150 येईल, सगळ्यांची व्यवस्था आहे खायची, ते काही अडचण नाही, सगळी सोय ठेवली ताईनं बैलांची ती.
मित्रांनो बघा, म्हणजे आज चिमण्या पळाला, बैल पळाला की किती नाव गावतं. जशी त्यांची सम्राट राजा जी जोडी पळावली होती तेव्हापासून त्यांना ग्रीप भेटली. काय सांगशील, बैल पळाले की मालकाचं नाव होतंय?
हो हो, बैल पळाल्यावरच नाव होतं शेवटी, बैल नाही पळाले तर मग एवढं नाव नाही.
असं वाटलं होतं की तुम्ही वडगावच्या मैदानात दोन्ही जी मैदानं पडली की दोन्ही बी नंबर, दोन्ही मैदान एक नंबर केला,
असं काही नाही, पहिल्या मैदानाला आलतो, फक्त अपेक्षा एवढी होती बाबा 100% आपण गोलाला तर राहू, काही ना काही तिथं करणारच, घरून विचारच करून आलतो बाबा आपली जोडी काहीतरी करणार. त्याच्या अगोदर पुरंदर तालुक्यात पळाली होती
राजा,
राजा आणि सम्राट आदातला पहिलंच मैदान, तर तिथे पण चांगला तिन्ही फेऱ्यांतर एक नंबर केला गाडीनं. त्या हिशोबानं आम्हाला पण अंदाज होता मैदान पडलं 5 लाखाचं, मग म्हणलं याच मैदानाला पळू, आदात घेऊनच.
म्हणजे डेअरिंग हर जीत हो.
हा. नाही, गाडी पळतच होती आम्हाला, कारण पोलीस वास होता दोन्ही नंदीवर पण. तर आपली काहीतरी दोन्ही बैल काहीतरी घडून धावतील.
दोन्ही.
हा, करून दाखवलं.
मग त्या बैलांनी करून दाखवलं हा.
गटापासूनच चांगली गाडी पळाली होती. तिन्ही फेरी एक नंबर गाडी पळाली होती. ते खेळ म्हणजे ऐतिहासिक खेळ झाला आमच्यासाठी.
ऐतिहासिक.
हा.
मित्रांनो, बघू शकता म्हणजे ह्या भागात किती प्रेम येते तुम्हाला, अनेक लोक तुम्हाला भेटायतात मैदानात, किती लोक, काय काय कल्पना असते लोकांकडनं?
हो. काय नाही, आता सगळ्यांचे प्रेम राहते आपल्यावर, सगळे येते असं काही नाही. आपण पण त्याला दोन शब्द प्रेमानं बोलतो, ते पण येते आपल्यासाठी. आणि त्याच्याच आशीर्वादमुळं एवढे वरती आहे आपण.
मित्रांनो
त्यांचा कुठंतरी आपल्याला आशीर्वाद आहे.
मित्रांनो बघू शकता खरोखरच आज शाकीरभाईंनी खरोखर म्हणजे आज मनसोक्त म्हणजे मित्रांनो आपले भावासारखेच आहेत आणि बैलगाडी क्षेत्र खूप म्हणजे यांना प्रेम दिलं बैलगाडी क्षेत्रामध्ये, या भागात येऊन त्यांना खरोखर प्रेम भेटलं आणि ते उंचावर आले. जी बैल पळाली तर नाव होत असते मित्रांनो. खरोखर बैलांचं तसं प्रेम दिलं पाहिजे, बैलांना तसं जपलं पाहिजे. कारण खरोखर शाकीरभाई आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
करतो की.
आयफोन तुमच्याकडे
त्या दिवशी केला की दिवसाचा केला की.
ए, राजा.